धाडशी बनायचं, कोणावर अन्याय करायचा नाही, पण अन्याय अजिबात सहन करायचा नाही. हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय. मला आता धाराशिवला जायचं म्हणून जास्त वेळ आता तुमचा घेत नाही. तुम्ही पण सगळे धाराशिवला चला. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. असेच एकजूट राहा आणि शिवजयंतीच्या निमित्तानं काही संकल्प करत जा. आपल्या राजानं आपल्याला स्वराज्य दिलंय. अन्याय अत्याचार बंद करून आपल्याला आनंदी आणि सुखी राहण्यासाठी छत्रपतींनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून या देशातली जनता सुखी केली. एकजुटीत किती ताकद असते हे स्वराज्याने आपल्याला दाखवलंय. एकजूट असेल तर काहीच अशक्य नाही, काहीच मिळू शकत नाही असं कोणी म्हणू शकत नाही. फक्त एकजूट असायला लागतं. कसलाही अन्याय अत्याचार एकजूट बंद करू शकतो. म्हणून एकजूट राहा आणि शिवजयंतीच्या निमित्तानं जरा सगळेजण संकल्प करा. एकजूट कायम राहूत हा एक संकल्प राहू द्या. कसली परिस्थिती आली तरी एकजूट फुटू देणार नाही हा संकल्प असू द्या. आणि सगळे व्यसनापासून एक दूर जा, तो पण एक संकल्प करा. व्यसन कोणी करत जा जाऊ नका, कारण आपलं कुटुंब संकटात सापडतं, अडचणीत येतं. आपले गाव, आपले पाहुणे रावळे सुद्धा आपल्याला नाव ठेवते. म्हणून व्यसनाच्या आहारी जाऊ नका. दारूपासून लांब जा. घेत असाल तर, घेत नसले तर चांगली गोष्ट. बरेच जण हसतात म्हणजे मेंबर जास्त आहेत का?
कमीत कमी इथून पुढे तरी सोडा. तुम्ही निरोगी राहिलात तर सगळे संकट आपण पार करू शकू. या लोकांच्या आणि या जनतेच्या आणि या लेकराबाळांच्या कल्याणासाठी अहोरात्र झटतोय. आपले लेकरं सुखी व्हावे म्हणून रात्रंदिवस झटून शरीराचा सुद्धा विचार करत नाही. समाजाने त्यांच्या लेकरासाठी शरीराची सुद्धा झीज केली. तुम्ही फक्त व्यसनापासून लांब जाऊ शकत नाहीत काय? एकजूट राहा, कुठले संकट येऊ द्या, मी हाय तोपर्यंत तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, मी खंबीर आहे, काळजी करू नका. आणि एक बांधा फोडायचे एक कमी करा, ते एक लय फोडीता तुम्ही, इथून पुढे तेही बंद करा. पाच पाच पिढ्या झाल्यात आपले लोक बोलणार राहू एकमेकाला. या स्वराज्यात या गोष्टी व्हायला नको म्हणून आपल्या मनात परिवर्तन आपल्याला करावं लागणार आहे, विचारात सुद्धा परिवर्तन करावं लागणार आहे. एकमेकाला सहकार्य करत जा, एकमेकाला साथ देत जा, कसलीच तमा बाळगायची नाही. अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढायचं.